चिपळूणच्या खडपोलीत दोन अल्पवयीन बहिणींचा तडफडून मृत्यू झालाय. विषबाधा झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. शिरगाव पोलिसांकडून या सगळ्या प्रकरणाचा तपास सुरू झालेला आहे. शवविच्छेदनानंतर मृत्यूचं नेमकं कारण समोर येईल. चिपळूणमधली ही बातमी आपण बघतोय. खडपोलीत दोन अल्पवयीन बहिणींचा तडफडून मृत्यू झालेला आहे. विषबाधा झाल्याचा एक प्राथमिक अंदाज सध्या वर्तवला जातोय. आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी समीर जाधव यांच्याकडून. समीर, पोलिसांनी या सगळ्या प्रकरणाची दखल घेतलेली आहे का? काय नेमका खुलासा त्यांच्याकडून झाला याबाबत?
घटनास्थळी गेलेले आहेत आणि दोन्ही मुलींचे मृतदेह हे शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले आहेत. काल रात्री उशिराची ही घटना उजेडात आली. त्यामध्ये दोन्ही बहिणी सकाळी शेळ्या राखण्यासाठी गेल्या. अत्यंत दुर्गम सह्याद्रीच्या खोऱ्यातील धनगरी आदिवासी कातकरी समाजातील या दोन मुली आहेत आणि त्या शेळ्या मेंढ्या राखायला गेल्या असता सायंकाळी त्या परत आल्या आणि घरातील गोठ्यामध्ये जवळ शेळ्या त्यांनी बांधल्या आणि त्यानंतर मात्र त्या तडफडू लागल्या. त्यांच्या मोठ्या बहिणीला आवाज आला, काय नेमकं चाललंय. तिने आरडाओरडा करून अन्य लोकांना बोलवलं आणि त्यांना घरात आणताच तो त्यांचा मृत्यू झाला. अशी ही दुःखद घटना आहे. यानंतर या प्रकरणी नेमकी विषबाधा झाले की कोणता घातपात यामागे कारणीभूत आहे याचा पोलीस कसोशीने तपास करतायत. त्यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे. त्यानंतरच या प्रकरणी नेमकं काय झालंय हे पुढे येईल. सिद्धी
जी, धन्यवाद समीर सगळ्या माहितीसाठी.